नमस्कार मित्रांनो, Rahul Kolekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपला हा अंकुरचा केदार गहू आहे बघा, काय क्वालिटी बरी उठल्या का. आज सोळावा दिवस आहे, कोळपणी चालू आहे गव्हाला. काय कोळपण झाल्यानंतर जी ह्या बिचीतनी जी राहते नाही गहू, हे बघा हे दिसतं का तण थोडंफार, हे बिचीतनं ह्या बिचीतनं किंवा ह्या ढोंब्यावर जे तण राहतंय यासाठी आपण एक तणनाशकाचा हात घेणार आहे. आज सोळा दिवस झाले, अजून एक चार दिवस असं ठेवून आपण एकवीस बावीसाव्या दिवशी तणनाशकाचा हात घेणार आहोत. ही अशी कोळपणी चालू झाली. कोळपणी कशी बरं झाले का आता हे रान बघा बिना कोळपलेलं कसं आहे, आणि हे बघा हे कसं आहे सारटा, क्वालिटी आहे का नाही एकदम. आज आपला सोळा दिवस आहे, त्यामुळं कोळपायचं चालू आहे. हे चार दिवसानं पाणी लावून आपण ह्याला हे करणार आहे. हे बघा हे तणनाशक आहे बघा, हे बिचित राहिले, ही जी राहिली का नाही ही बिचित इकडं कोळपलं इकडं कोळपवू शकत नाही ना, त्यामुळे ही ह्यासाठी आपल्याला तणनाशक मारायचं आहे. एक चार दिवसानं पाणी देऊन आपण तणनाशक लावणार आहे. त्यासाठी मित्रांनो गहू कसा वाटला, अंकुरचा केदार ही वाण आपण वापरलेला आहे. सोळा दिवस झालं, कसा आहे क्वालिटी उठला का नाही, आणि काही तुमच्या प्रतिक्रिया असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकताय.